राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना 31,628 कोटींच्या पॅकेजची घोषणा करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री फडणवीसांनी ही मोठी घोषणा केली आहे. 3 हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना मदत केली जाणार आहे.
राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना 31,628 कोटींच्या पॅकेजची घोषणा. 3 हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना मदत करण्यात येणार. कोरडवाहू शेतकऱ्याला प्रति हेक्टरी 18,500 रुपयांची मदत मिळणार. हंगामी बागायती शेतकऱ्याला प्रति हेक्टरी 27 हजारांची मदत मिळणार. बागायती शेतकऱ्याला प्रति हेक्टरी 32,500 रुपये मदत मिळणार. रब्बी हंगामासाठी बी बियाणांना प्रति हेक्टरी 10,000 रुपये सरकार देणार. विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 17,000 रुपये अधिक मिळणार.
तर क्रॉप कम्पेन्सेशनच्या संदर्भात जवळपास या ठिकाणी आपण 65 लाख हेक्टर करता 6175 कोटी रुपये देण्याचा निर्णय केलेला आहे. आपण प्रति हेक्टरी अतिरिक्त 10,000 रुपये देण्याचा निर्णय केलेला आहे.
राज्य सरकारने अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार 33 लाख शेतकऱ्यांना तब्बल 3257 कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. ही मदत खरीप हंगामात झालेल्या पिकांच्या नुकसानीसाठी देण्यात येणार आहे. सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार ही मदत 23 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि थेट DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. कृषी विभागाचे म्हणणे आहे की अतिवृष्टी, पूर आणि कीटकनाशकांमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे तातडीने आर्थिक आणि मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे लाखो शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य उमटले आहे. अनेकांनी सोशल मीडियावर सरकारचे आभार मानले आहेत. मात्र काही शेतकरी म्हणतात की 3258 कोटी ही रक्कम पुरेशी नाही. प्रत्येक शेतकऱ्याला योग्य ती भरपाई मिळाली पाहिजे. कृषी तज्ज्ञांचं म्हणणं आहे की ही मदत एक सकारात्मक सुरुवात आहे, पण दीर्घकालीन उपाय म्हणून पीक विमा योजना आणि सिंचन व्यवस्था मजबूत करणं अत्यावश्यक आहे. दिवाळीपूर्वीच्या पार्श्वभूमीवर ही मदत शेतकऱ्यांसाठी थोडीशी आनंदाची भेट ठरणार आहे. राज्य सरकारकडून उर्वरित नुकसान भरपाईबाबतीतही लवकरच नवा निर्णय येण्याची शक्यता आहे.
तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची महत्त्वाची बातमी. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी सरकारकडून मिळालेली मोठी मदत. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून तुमचं मत नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच शेतकऱ्यांसाठी उपयोगी आणि खरी बातमी तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल.